नमस्कार सगळ्यांचं, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. आज ना मी एक सिरीज चालू केली आहे, सेवन डेज सेवन व्लॉग अशी मिनी व्लॉगची सिरीज. तर त्यामधला पहिला व्हिडिओ आज पोस्ट झाला आहे, दहा वाजता असणार आहेत ते व्हिडिओ, मिनी मिनी व्हिडिओ आहेत ते. तर तुम्ही नक्की ते सेवन डेजचे व्हिडिओ पहा. आणि आज पहिला दिवस आहे माझा डाएटचा, शुक्रवार आहे, आज तारीख आठ आहे, आठ आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा तारखेपर्यंत हे मिनी व्लॉग असणार आहेत. आणि त्यामध्ये डाएटमध्ये मी काय काय घेणार आहे हे पण सांगणार आहे. आजच्या डाएटमध्ये सकाळच्या काकडी, कांदा आणि मुठीनं एक मूठ होईल एवढी ना मी मे हे मटकी भिजायला ठेवलेली रात्री, तर ती मटकी घातली. कुकरला तीन शिट्ट्या काढल्या, त्यामध्येच हळद आणि मीठ घातलेलं. आणि परत आता ह्याच्यावरती चटणी मीठ वगैरे काहीच घातलेलं नाही, तेवढ्या मिठावरतीच. आणि हे असं जरी नसलं आवडत तरी पण आता मी खाणार आहे. आणि एवढ्यावरती साधारण बारा वाजेपर्यंत तरी ठीक आहे. बारा वाजता नंतर मी जेवणामध्ये काय घेणार आहे हे पण तुम्हाला दाखवणार आहे. तर स्टेट येऊन कनेक्ट राहा आणि हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
आत्ता श्रावण महिन्यामध्ये ना शेतामध्ये भरपूर असा भाजीपाला असतो, तर आमच्या शेतामधील सुद्धा भाजीपाला आलेला आहे. काय काय आले दाखवते तुम्हाला पण. हे बघा, छान असे मुळे आलेले आहेत, लांब अगदी लांब सडक असे आहेत, चार पाच मुळे आहेत. त्यानंतर हा एक वेगळाच भोपळा आज मला म्हणजे दिलेला आहे, छान आहे. बघूया ह्याची भाजी केल्यानंतर मी शेअर करणारच तुमच्याबरोबर. आणि आता दुसऱ्या पिशवीत कोणत्या भाज्या आहेत ते पण बघूया. तर यामध्ये भरपूर सगळी मला दिसते शेपूची भाजी आणि त्यानंतर एकच म्हणजे पेंडी ना कोथिंबीरसुद्धा आहे. तर ही छान अशी ना शेतातली ताजी भाजी आहे. आता हे मला संध्याकाळपर्यंत निवडून तरी ठेवावंच लागणार आहे, नाहीतर अशाच जर भाज्यावरती ठेवल्या ना तर त्या एकदम सुकल्यासारख्या होतात आणि परत करायला नको वाटतं सुकलेली भाजी. त्यामुळे हे माझं सगळं काम आवरल्यानंतर ना दुपारच्या वेळेत हे सगळं व्यवस्थित निवडून ठेवणार. आणि ह्या ज्या फळभाज्या आहेत ह्या फ्रीजमध्ये व्यवस्थित आता ठेवून देते. थोडेसे हे शेंडे आहेत ना मुळ्याचे, तर हे काढून टाकते, कारण ते थोडेसे जास्त लांब आहेत. चला हे ठेवून देते आणि यानंतर आता मग तुम्हाला भेटते. या रूममधलं आवरायला मला थोडासा वेळ होतो, फक्त मी खालची फरशी झाडून लोटून घेतलेली असते, पण बाकीचं सगळं जे बेडवरचं वगैरे असतं ना तर हे आवरण्यासाठी मला खूप वेळ होतो, कारण सत्यजित तिथं बराच वेळ सकाळी झोपलेला असतो, लवकर म्हणजे आवरणं असं होत नाही त्याचं, त्यामुळे इथं लोळत पडलेलं असतं, त्यामुळं हे सगळंच ना खूप वेळ असंच पडलेलं असतं. मग मी या खोलीचं दरवाजा बंद करते आणि माझं सगळं काम आवरलं ना की मग नंतर निवांत ही खोली मी अगदी अकरा बारा वाजू देत मग तेव्हा आवरते व्यवस्थित अशी.
कारण इथं काही कोण नंतर जाणारं पण नसतं, त्यामुळं मग बंद खोली ठेवली तरी पण चालते, फक्त झाडून घेतलेलं असतं. मग ह्या गोष्टी मी शेवटी सगळं काम आवरल्यानंतर शेवटचं आवरणं असतं ह्या खोलीचं. तर आता हे सगळं आवरून घेते. इथं थोडेसे कपडेसुद्धा त्यांनी टाकलेले आहेत. मी सांगूनच ठेवलेलं आहे त्याला की जे कपडे धुवायचे आहेत ते इथं तू खाली या गादीवरती टाकत जा. त्यानं ढीग सगळा करून ठेवला आहे कपड्यांचा. आता हे सगळं मला वॉशिंग मशीनमध्ये नेऊन पण टाकायचं आहे. काही इथं आता स्वेटर वगैरे पण आहे, त्याला संध्याकाळी लागतं कानटोपी स्वेटर, तर हे बाजूला काढून ठेवते आणि बाकीचे दोन शर्ट वगैरे आहेत ते मशीनमध्ये वॉश करण्यासाठी मी घेऊन जाणार आता. तर अशा पद्धतीनं माझं रुटीन असतं सकाळचं. आणि बऱ्याच वेळा काय होतं, सकाळी कधी कधी लवकर आवरलं तर ही रूम लवकर आवरली पण जाते, पण बऱ्याच वेळा खूप जास्त लेट होतो. मग लेट झाला की मी माझं सगळं जेवण वगैरे करायच्या अगोदर ही रूम आवरायला घेते. तर आज पण तसंच झालं आहे. आणि आज कसं झालं, सकाळी माझे दोन शॉर्ट व्हिडिओ म्हणजे एक शॉर्ट व्लॉग आणि शॉर्ट व्हिडिओ, त्यानंतर माझा मोठा व्हिडिओ शूट करायचा होता आणि त्यामध्ये या खोलीकडं दुर्लक्ष केलं गेलं. बराच वेळ झाला आहे, जवळजवळ साडेबारा वाजलेले आहेत आत्ता, आणि आत्ता मी ही खोली आवरली. आणि चला आता हे वॉशिंग मशीनमध्ये टाकते कपडे आणि यानंतर मग बघूया पुढं काय काय असणार आहे ते.
सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत, स्वयंपाक वगैरे हे सगळं आवरले, बाकीचं पण सगळं आवरले. आणि श्रावण महिना चालू आहे, तर एका मैत्रिणीकडे परवा गेलेले दोन तीन दिवसाच्या पाठीमागं, आणि त्यांच्या घरी ना म्हणजे जे स्वामी असतात ना तर ते रोज बेल आणून देतात. त्यावर ना एक गोष्ट म्हणजे लक्षात आली की आमच्या इकडं खेडेगावामध्ये ना की जे स्वामी असतात किंवा गुरव असतात तर ते रोज बेल एक वाटीभर बेल ते देतात आणि त्याच्या बदल्यात त्यांना महिन्याच्या शेवटी काहीतरी धान्य किंवा पैसे कपडे असं दिलं जातं. मग म्हटलं शहरामध्ये हे कुठलं काय असणार आहे, मला हे माहीतच नव्हतं की इथं पण असू शकतंय. पण तिथं गेल्यानंतर त्यांच्या घरी ते बेल देत होते स्वामी. तर मी त्यांच्या घरी गेलेले, मग मी त्यांना म्हटलं तुम्ही माझ्याकडं पण द्याल का, तर हो म्हणाले. मग मी त्यांना ॲड्रेस वगैरे दिला आणि त्यानंतर मग काल पहिल्यांदा त्यांनी मला बेल आणून दिलेला पिंडीवरती वाहण्यासाठी. तर हा असा छान एक मुठभर बेल, हा एवढा. आता ह्यामध्ये किती आहेत पानं काय मी मोजली नाहीत, साधारण सात आठ पानं खराब निघाली, जी म्हणजे अशी तोडकी मोडकी आहेत पानं फाटलेली आहेत तर ती काढून बाजूला ठेवली. ह्या पानांची एक खासियत सांगते तुम्हाला, ज्यांना माहीत नसेल त्यांना माहीत असेल त्यांना ठीकच आहे की पान असं चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे कुठंही बघा फाटलेलं वगैरे नाही, अशी निवडक पानं घेतलेली आहेत मी. आणि देठाच्या बाजूला एक गाठ असते, हे कदाचित मला पण बऱ्याच म्हणजे वर्षापूर्वी माहीत झालेली गोष्ट आहे ही. इथं देठाला ना गाठ असते, तर ती गाठीसहित आपण बेल व्हायचा नसतो पिंडीला. तर ही गाठ मी आत्ता ना प्रत्येक पानाची कात्रीनं काढून घेतली आणि छान अशी पानं स्वच्छ अलगद अशी धुवून वगैरे घेतलेली आहे. आता थोड्या वेळानंतर मी महादेवाच्या पिंडीवरती ही बेलपत्र वाहणार आहे. माझ्याकडं दोन आहेत पिंडी, तर त्यावरती ती वाहून घेते. आणि आत्ता तसं तर ना पावणे बाराचं टायमिंग झाले आणि त्यांना यायला पण खूप वेळ होतो. असा पण टायमिंग नाही सांगू शकत त्यांना की मला तुम्ही सकाळीच लवकर आणून द्या, कारण ते कुठून येतात हे पण मला माहीत नाही आहे. ओळखीच्या आहेत मैत्रीण, त्यांच्या ओळखीच्या आहेत, त्यामुळे मग मी त्यांना सांगितलं की मला पण द्या. तर हे छान असं श्रावण महिन्यामध्ये माझ्याकडे हे सुरू झालं आहे आत्ता. मी ना जेवण करायच्या अगोदर छान असं हे बघा बेलपत्र वाहून घेतलेलं आहे. माझ्याकडे दोन आहेत महादेवाच्या पिंडी. आत्ता मी माझं बरंचसंच काम आवरलं आणि त्यानंतर ना मी बेलपत्र जे स्वच्छ धुवून वगैरे ठेवले होते तर ते आत्ता महादेवाच्या पिंडीवरती वाहून घेतले. थोडंसं मंत्र वगैरे पण म्हणजे ओम नमः शिवाय हा मंत्रसुद्धा म्हटला. आणि त्यानंतर मग आत्ता माझं झालं जेवणाचं टायमिंग, एक वाजलं आहे. साधारण एकच्या एक ते दीडच्या दरम्यान जेवण रोज करायचं असं ठरवलं आहे. बघूया कसं कसं होतं आहे. कटाक्षानं वेळा पाळायचं ह्यावेळी मी अगदी म्हणजे निश्चितपणे ठरवले, जेणेकरून मला ना एक दोन किलो वजन तरी कमी व्हावं असं अपेक्षित आहे. बघूया कसं कसं वर्क करतंय, काय भूक लागते नाही लागते. आजचा मी फर्स्ट डेचा ना व्हिडिओ पूर्ण सकाळी एक वाजेपर्यंतचा आत्ता शेअर केला आहे तुमच्याबरोबर. आत्ता जेवणामध्ये मी काय घेणार आहे हे पण सांगते. दोन फुलके केलेले आहेत, अगदी पातळ चपाती केलेत दोन, म्हणजे छोटा गोळा घेतला, नॉर्मली जेवढा असतो ना तर त्यापेक्षा छोटा गोळा घेतला आणि त्यामध्ये मी दोन चपात्या बनवलेत आणि पातळ दोडक्याची भाजी आणि एक वाटी दही, थोडंसं सॅलड, परत काकडी कांदा वगैरे घेईन. तर हे असणार आहे आजचं सकाळचं माझं जेवण. नाश्त्याला तर मी मटकीचे मोड शिजलेले, त्यामध्ये काकडी आणि कांदा वगैरे घालून हे घेतलेलं, तर तुम्ही पाहिले. जेवणाचा हा आहे मेनू. त्यानंतर साडेचार ते पाचच्या दरम्यान चहा वगैरे आता घेत नाही आहे मी, तर ती वेळ टाळते. मग बाहेर कुठं तर थोडंसं ना बागेमध्ये इकडं तिकडं करायचं, जेणेकरून ती भुकेची वेळ पुढे गेली पाहिजे. त्यामध्ये मी ना लाह्या आणलेत, त्यांना पंचमीला लाह्या आणलेल्या, तर त्यामधल्या आहेत शिल्लक, तर त्यामधल्या मी छोटी वाटी लाह्या मी अशा चावून चावून खाणार आहे. चावून चावून खाण्याचा एकच पर्पज म्हणजे आहे माझा की चावून चावून खायला वेळ लागतो आणि ते बत्तीस वेळा जर आपण एक घास चघळला ना तर तो असा पातळ होतो जिभेवरती आणि मग ती प्रोसेस खूप अशी लेंदी होते आणि त्यामध्ये आपला वेळ पण जातो खाण्यामध्ये आणि त्यामध्ये पोट भरल्याची जाणीव होते. तर ही गोष्ट मला आवर्जून तुम्हाला सांगावीशी वाटते. आणि त्यानंतर मग संध्याकाळी थोडंसं लवकर साडेसातच्या दरम्यान मी जेवण करणार. जेवणामध्ये सुद्धा एक हलकीशी भाकरी, किंवा असं माझं चाललं आहे की थोडे दिवसानंतर ना संध्याकाळचं जेवण स्किप करूया आपण, आत्ता लगेच तर काही शक्य होणार नाही आहे. थोडे दिवस हा सात दिवसाचा अनुभव घेते. एक हलकीशी चपाती किंवा हलकीशी भाकरी, किंवा जर हे दोन्ही नाही झालं तर सरळ साधं एक म्हणजे छोटी वाटी भात आणि आमटी वगैरे असं खायचं. बघूया कसं कसं वर्क करणार आहे, माहीत नाही आहे, चालू तर केलं आहे. पण हा होता आजचा व्हिडिओ व्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आत्ताचं जेवणाचं ताट दाखवते, चपातीची साईज पण दाखवते कशी आहे बघा. हे बघा, आजच्या डाएट प्लॅनमधलं पहिलं जेवणाचं ताट माझं असं आहे. भरपूर असं सॅलड घेतलं आहे हे, ह्यामध्ये मीठ वगैरे काहीच नाही टाकलेलं. दोडक्याची भाजी आहे पातळ, दही आहे आणि हा फुलका आहे. खूप कमी जास्त कमी पण नाही, खूप मोठा पण नाही, असा मध्यम आकाराचा फुलका आहे बघा हा. हे बघा, तेल नाही लावलेलं, झिरो ऑइलमध्ये केलेला हा फुलका. तर हे दोन फुलके आणि भात नाही यामध्ये. तर हे असं आहे माझं आजचं सकाळचं जेवण, म्हणजे सकाळचा नाश्ता, हे दुपारचं जेवण, एक वाजलेत आत्ता. तर आता हे जेवण घेते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि हे सगळं खात असताना माझं वजन किती कमी होणार आहे काय हे तुम्हाला मी ना सात आठ दिवस झाले की नंतर मग सांगणार आहे.
तर असं आहे माझं आजचं हे दुपारचं म्हणजे एक वाजताचं जेवण. सकाळी मी नाश्ता केला आहे ते पण तुम्हाला दाखवलं आहे आणि आत्ताचं हे जेवण असं आहे. जास्त सॅलडवरती भर दिला आहे त्यामध्ये, आणि दही ताक खायची मला सवय आहे त्यामुळे दही घेतलं मी एक वाटी. आणि भाजी तरी एवढी तर ठीक आहे ना, एवढी पाहिजे एवढ्या ह्या दोन फुलक्यां फुलका नाही, छोटी चपाती आहे ही. फुलका मग खूपच फुलका आहे, एकदम छोटा येतो. भात नाही खाणार सकाळी मी, संध्याकाळी एवढा भात खाईन, कारण एकदम सगळं कमी करणं मला शक्य होणार नाही आहे. आणि कुठलंही म्हणजे तब्येतीची तक्रार न करता मला हे डाएट कंप्लीट करायचं आहे आणि वजन कमी करायचं आहे. तर हा माझा माझा स्वतःचा प्लॅन आहे. मला माझ्या शरीराला जसं व्यवस्थित वाटेल त्या पद्धतीनं मी ह्या सगळ्या गोष्टी करणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, थोडा जरी युजफुल वाटला आणि तुमची जर तब्येत फिट असेल आणि तुम्ही जर वजन कमी करू इच्छित असाल तर हे फॉलो केलं तरी काही हरकत नाही आहे. कारण खा न खाता नाही करणार आहे मी वजन कमी, सगळं खाऊन पिऊन करणार आहे. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.